वगैरे घेतले?
हो, घेतले.
किती पैसे घेतले?
1000 रुपये.
विचारलं त्यांना कशासाठी घेतले बा पैसे?
सीझर आहे ना म्हणे.
सीझरचे पैसे घेतले 1000 रुपये?
हो.
सीझर केलं का ऑपरेशन केलं?
ऑपरेशन.
संततीचं?
ऑपरेशन. माझं सीझर झालं होतं ना मुलाच्या वेळेस.
हां, चला ठीक.
शिरपूर तालुक्यातील सांगवी येथील शासनाच्या आरोग्य विभागाच्या आरोग्यवर्धिनी केंद्रात कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी पैसे आकारले जातात. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया ही शासकीय रुग्णालयात मोफत असूनही सदर रुग्णालयात खाजगी डॉक्टर आणून कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली जाते व त्याचे 1000 रुपये आकारले जातात. एवढेच नव्हे तर शासनाच्या नियमानुसार रुग्णाला मोफत नाश्ता व जेवण दिले जाते. मात्र या आरोग्यवर्धिनी केंद्रात रुग्णाला कोणत्याही प्रकारचा नाश्ता व जेवण दिले जात नाही, तर रुग्णाला स्वखर्चाने 100-200 रुपये आकारून नाश्ता व जेवण आणावे लागते. या असुविधेविरोधात वंचित बहुजन आघाडीने तालुका वैद्यकीय अधिकारी यांना निवेदन दिले आहे. सदर निवेदन अर्जुन वाघ, मनोहर वाघ, करण खैरनार, गौतम रणदिवे या वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
तुमच्याकडनं कोणी पैसे वगैरे घेतले?
हो, घेतले.
किती पैसे घेतले?
1000 रुपये.
विचारलं त्यांना कशासाठी घेतले बा पैसे?
सीझर आहे ना म्हणे.
सीझरचे पैसे घेतले 1000 रुपये?
हो.
सीझर केलं का ऑपरेशन केलं?
ऑपरेशन.
संततीचं?
ऑपरेशन. माझं सीझर झालं होतं ना मुलाच्या वेळेस.
हां, चला ठीक आहे.
500 रुपये ले क्या उन्होंने?
हा.
बरं.
कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करण्यासाठी जे महिला येतात त्या महिलाकडनं तिथले जे अधिकारी लोक होते त्यांनी 1000-500 रुपये घेऊन त्यांची शस्त्रक्रिया बाहेरून डॉक्टर येतात म्हणून त्यांच्याकडनं 1000 आणि 500 रुपये घेतले. ती तक्रार आमच्याजवळ आली असताना आम्ही तिथे चौकशी केली तर त्या महिलांनी सांगितले, पीडित महिलांनी, आम्हाला इथे आम्हाला दोन टायमाचे जेवणसुद्धा मिळत नाही, आमच्याकडनं 1000-500 रुपये हे लोक घेतात. आम्ही तिथे चौकशी केली तर मग आमच्या निदर्शनात आलं. निदर्शनात आले असताना मग आम्ही शिरपूर तालुका आरोग्य अधिकाऱ्याकडनं त्यांची तक्रार केली. तक्रार केली असताना आम्हाला कुठलाही त्या परिउत्तर मिळालं नाही, कुठल्याही गोष्टीचे त्यांनी आम्हाला काही सांगितलं नाही. आता परत 21 जानेवारी 2025 रोजी आम्ही त्याच तक्राराची परत त्यांना एक अर्ज केलेला आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही परत त्यांची चौकशी व्हावी आणि जे संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. जर का 26 जानेवारीच्या आत हे झालं नाही तर 26 जानेवारी 2025 रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि ह्या आंदोलनाचे जबाबदार पूर्णपणे शासकीय आणि प्रशासकीय जबाबदार राहील. धन्यवाद.